Marathi चित्रपटसृष्टीच्या सुरुवातीच्या काळात आपल्या अभिनयाने व गायनाने विख्यात असलेल्या अभिनेत्री त्यांच्याविषयी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या कलारंजन या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. उंच शेलाटा बांधा, सुस्वरूप अंगकांती व सुंदर चेहरा आणि त्याच्या जोडीला रसपूर्ण आवाज आणि ही गुणवैशिष्ट्ये असलेल्या व आपल्या अभिनय आणि आवाजाने चित्रपटसृष्टीत नावलौकिक मिळवलेली अभिनेत्री म्हणजेच शांता हुबळीकर. शांताबाईंचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे चौदा रोजी हुबळीजवळच्या अदरगुंची या गावात झाला. शांताबाईंचे मूळ नाव राजम्मा असे होते. वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षीच त्यांच्या आईवडिलांचे निधन झाले. त्यानंतर त्यांना त्यांच्या आजोळी नेण्यात आले, परंतु याच काळात तिथे मोठा दुष्काळ पडला होता. अशा काळात त्यांचे संगोपन करणे शक्य नसल्याने त्यांच्या आजीने त्यांना हुबळीला आपल्या श्रीमंत विधवा शेतमालकिणीकडे सावित्री अक्का यांच्याकडे पाठवले आणि त्यांनी त्यांचे राजम्मा हे नाव बदलून शांता असे नाव ठेवले. तिथे त्यांना शालेय शिक्षण व अब्दुल करीम खां साहेबांकडून चार वर्षे शास्त्रीय संगीताचे शिक्षण सुद्धा मिळाले. परंतु वयाच्या सोळाव्या वर्षी शांताबाईंचे लग्न एका पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धाशी लावून देण्याचे ठरले. त्यांच्या अंबू या जिवलग शालेय मैत्रिणीकडून त्यांना ही बातमी कळताच शांताबाई अंबूच्या पतीच्या सहाय्याने घरातून निसटल्या आणि त्यांच्याच शिफारशीने गदग येथे गुब्बी या नाटक कंपनीत काम करू लागल्या. तो काळ होता एकोणीसशे तीसचा. कंपनीत काम करू लागल्यामुळे त्यांचे राहणे, जेवण व पगार याची तेथे सोय झाली. पुढे त्यांना एकोणीसशे तीस नंतर नाटकात थोड्याफार महत्त्वपूर्ण भूमिका सुद्धा मिळू लागल्या. कंपनीचा मुक्काम हुबळी बेळगाव येथे असताना शांताबाईंचा आवाज ऐकून त्यांची शिफारस त्यांच्या सहाय्यकांनी कोल्हापूर सिनेटोनच्या व्यवस्थापकांकडे केली. तेव्हा त्यांना कोल्हापूर सिनेटोनमध्ये एकोणीसशे पस्तीस साली नोकरी मिळाली आणि त्यांची चित्रपटातील कारकीर्द सुरू झाली. शांताबाईंना भालजी पेंढारकर या ख्यातनाम दिग्दर्शकांच्या हाताखाली अभिनयाचे धडे गिरवण्याची संधी मिळाली. याशिवाय त्यांनी मराठी, हिंदी व कन्नड या तीनही भाषांवर हळूहळू प्रभुत्व मिळवायला सुरुवात केली. कान्होपात्रा या चित्रपटात त्यांनी कान्होपात्रेच्या आईची श्यामाबाईंची भूमिका केली. एकोणीसशे सदतीस मध्ये त्या प्रभात फिल्म कंपनीमध्ये रुजू झाल्या. इथून त्यांना अमाप लोकप्रियता मिळण्यास सुरुवात झाली. माझा मुलगा हा चित्रपट दिग्दर्शित करणारे के नारायण काळे यांनी त्यांच्या अभिनयाने प्रभावित होऊन त्यांना नायिकेची भूमिका दिली. त्यांनी हिंदी मराठी शब्दोच्चार सुधारत ती भूमिका साकारली सुद्धा. नंतर व्ही शांताराम दिग्दर्शित माणूस आणि हिंदीमध्ये आदमी या सामाजिक चित्रपटांनी त्यांना कीर्ती, पैसा व लोकप्रियता मिळवून दिली. शांताबाईंनी या चित्रपटात वेश्या व्यवसाय करणाऱ्या मैना नावाच्या स्त्रीची हृदयस्पर्शी अशी भूमिका केली आहे. त्यातील त्यांचा अभिनय व गाणी अतिशय गाजली. या चित्रपटाच्या हिंदी आवृत्तीतही त्यांनी नायिकेचे काम केले.
त्यांनी साभिनय गायलेले आता कशाला उद्याची बात हे बहुभाषिक गीत सुद्धा खूपच प्रसिद्ध झाले. त्यानंतर पुढे व्ही शांताराम यांच्याशी मतभेद झाल्यावर त्यांना प्रभात फिल्म कंपनी सोडावी लागली. पुण्यातील डेक्कन एम्पोरियमचे मालक बापूसाहेब गीते यांच्याशी शांताबाईंचा परिचय झाला. पूर्वविवाहित व वयाने मोठे असलेल्या गीते यांच्याशी शांताबाईंनी विवाह केला खरा, पण गीते यांचे व्यवसायात फारसे लक्ष नव्हते आणि कर्जाचा बोजाही त्यांच्यावर फारच होता. मात्र शांताबाई आपल्या प्रतिष्ठा जपत आपल्या परीने चित्रपटातून कामे करीत असत. एम व्ही व्यास यांनी शांताबाईंना मुंबईला बोलावून प्रभात या चित्रपटात भूमिका दिली. हा चित्रपट प्रदर्शित झाला त्याच सुमारास शांताबाईंच्या पहिल्या चार महिन्यांच्या मुलाचा मृत्यू झाला. दुःख आवरून त्यांनी घरगृहस्थी, जीवन नाटक, मालन, विश्राम बेडेकर दिग्दर्शित पहिला पाळणा, घर संसार इत्यादी मराठी चित्रपटांमधून उत्तम भूमिका साकारल्या. तसेच एका कानडी चित्रपटात सुद्धा काम केले. शांताबाईंना दुसरा मुलगा झाला, त्याचे नाव होते प्रदीप. कौटुंबिक जीवनाबरोबरच त्यांची चित्रपटीय कारकीर्दही सुरूच होती. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये शांताबाईंनी कुलकलंक हा चित्रपट केला. तो त्यांचा नायिका म्हणून अखेरचा मराठी चित्रपट. त्यानंतर पतीचा कर्जबाजारीपणा व मुलाची जबाबदारी यामुळे बंगला, गाडी इत्यादी त्यांना सगळं विकावं लागलं. पुढे चरितार्थासाठी शांताबाईंनी एकोणीसशे पंचेचाळीस ते सत्तावन्न दरम्यान हैदराबाद, दिल्ली, आग्रा, कानपूर या शहरातून जलसे केले, नाटकात कामे केली, गाण्याचे कार्यक्रम सुद्धा केले. अनुक्रमे एकोणीसशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न मध्ये फिल्मिस्तान कंपनीचे सौभाग्यवती भव व घरगृहस्थी असे दोन हिंदी चित्रपट त्यांनी केले. पण या चित्रपटांना म्हणावे तसे यश मिळाले नाही. चरितार्थासाठी शांताबाईंनी नंतर शिकवण्या सुद्धा केल्या आणि मुलाचा संसार थाटायला मदतही केली. पण काही कौटुंबिक अडचणींमुळे त्यांनी स्वतःचे घर सोडले व त्या वसईच्या श्रद्धानंद वृद्धाश्रमात राहू लागल्या. त्या वृद्धाश्रमात असतानाच त्यांचे पती बापूसाहेब गीते यांचे निधन झाले. Maharashtra तील एका प्रतिष्ठित दैनिकाचे तत्कालीन संपादक माधवराव गडकरी यांच्या लेखाने विस्मृतीत गेलेल्या शांताबाईंचे लोकांना स्मरण झाले. सरकारच्या सांस्कृतिक खात्यातर्फे त्यांना निवृत्ती वेतन मिळू लागले आणि लोकांनी त्यांना देणग्याही दिल्या. त्यांचा अमृत महोत्सव संपन्न झाला. जागतिक मराठी परिषदेत त्यांचा सत्कार करण्यात आला. तेथे त्यांना त्यांचे अनेक जुने सहकलाकार भेटले. यानंतर पुणे महिला मंडळाच्या वृद्धाश्रमात शांताबाई राहू लागल्या. तिथेच सतरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव रोजी अल्पशा आजाराने त्यांचे निधन झाले. मृत्यूपूर्वी त्यांनी कशाला उद्याची बात हे आत्मचरित्र सुद्धा लिहिले आहे. अशाच विस्मृतीत गेलेल्या व्यक्तींविषयी जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटू कलारंजनच्या पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.